वर पुढे जावा की.
माग माग सरकते.
हा, आणि मग जायचं माग माग सावंत. हा, या.
थांबा थांबा, येऊ नका.
नाही.
हा, या आता.
मागा जावं तुम्ही.
गणपती बाप्पा आले रे आले, गणपती बाप्पा आले.
गणपती बाप्पा गणपती बाप्पा गणपती बाप्पा.
मोरया. मोरया.
ते सानूपशी देतो.
मोरया.
ते सानूपशी. गणपती बाप्पा. थांबा थांबा थांबा, आता येऊ नका रे माझ्याकडं. गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, गणपती बाप्पा.
मोरया. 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 मोरया.
हा, फिरवून ठेवायला.
आता ती गणपती बाप्पा घ्या, फिरवून तिथं बसवा.
नाही, तू तो बसव आता.
हम्म,
ती साडी बघ. अगं का हात लावून गाडवा धर.
धर की बा. आवा नको.
कसं करते मग?
बरोबर.
बरोबर आहे.
आमचे लुसूबाई बघा बरं कसं करतात. बघा बघा, आता आपण काय केलं सांग बर.
आम्ही गणपतीची पूजा केली.
हा, अजून?
गणपती आणला, रांगोळी काढली.
अजून काय काय केलं?
मोदक दिला देवबाप्पाला.
हा.
हराळी आणली.
हा, अजून?
अजून परत एरिया बनवला.
अजून काय केलं?
अजून एवढंच केलं. अजून काय केलं मी? काय केलं सांगू का?
हम्म.
दुवता चालून काढला थोडासा.
अजून?
एवढं.
एवढंच केलं?
हा.
पण आपण कुठून हे केलं गणपती आणला?
आपण होय गावात आणला.
तिथं आपण हेच बनवलं नाही.
हा.
हा.
त्याचा?
हा.
होय बर.
ही आमची प्यालीची बहीण. अजून अजून काय केलं?
एवढंच केलं.
आरती कोणी म्हणली हे केली?
तू.
कोणी घेतली आरती सांग बर.
मी आणि आईने.
बर. हा.
काय नाही.
अजून काय म्हणायचं सांग बर.
बापू, बापूला बापू.
अजून?
एवढंच.
एवढंच?
हा.
एक ब्लॉकमध्ये अजून ब्लॉक काढायचं होतं ना? हो. अजून उद्या काय करणार?
उद्या उठणार.
हां.
उठल्यानंतर दात दात घासणार.
हां ना.
दात घासून मी आंघोळ करणार.
तसं मला नसतं. आज उद्या आरती मान करणार.
उद्या आरती करणार मी. हा.
अजून?
अजून शाळेत जाणार आरती करून.
शाळेत जाऊन काय करणार?
अभ्यास करणार.
परत?
परत शिकणार.
एवढंच करणार?